बऱ्याच लोकांना व्यवसाय स्टार्ट करायचा असतो, पण त्यांना असं वाटतं की व्यवसायात बरंच काही खर्च लागेल का, भांडवल खूप जास्त काही लागेल का, आणि मेन तर म्हणजे राहिला पैशाचा विषय. पैशांचा विषय बऱ्याच लोकांच्या डोक्यात फिरत असतो. पण मंडळी, या ठिकाणी फक्त 25,000त तुम्ही कुठलाही कपड्याचा व्यवसाय स्टार्ट करू शकता. या ठिकाणी भरपूर असे प्रकार आहे कपड्यांचे, ज्या ठिकाणी तुम्हाला होलसेल दरात मिळत असतात. Ajmera Fashion तुम्हाला स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी देत असतं. आणि Ajmera Fashion सांगते काय की नुसता कपडाच नाही तर एका विश्वासाने नातं सुद्धा जोडत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे शॉर्ट कुर्तीचं कलेक्शन, जे आजच्या जनरेशनची खूप जास्त डिमांड आहे. तर वेस्टर्न वेअरचे या साईडला कलेक्शन आहे. आपण व्हिडिओमध्ये हे सर्व कलेक्शन थोडेसे कव्हर करू. तर मंडळी, तुम्ही इथे बघत आहात सॅम्पलिंग केलेले आहे तर वेगवेगळ्या प्रकाराचे. जसं पहिलं तुम्हाला मी एक दाखवते, यामध्ये तुम्हाला जे आहे कॉटन मटेरियलमध्ये तुम्हाला ही शॉर्ट कुर्ती मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला सिक्वेन्सचं काम मिळून जाणार आहे. स्लीव्हजवर पण सिक्वेन्स आहे आणि मेन तर म्हणजे यामध्ये सुद्धा तुम्हाला सायझेस ठेवणं कंपल्सरी आहे. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे जे प्रकार आहेत ते ठेवा, कारण की कसं असतं ना, वेगवेगळे प्रकार ठेवल्याने तुम्ही कस्टमरांना दाखवताना थोडंसं मजेशीर वाटतं आणि कस्टमरांना सुद्धा असं वाटतं की नाही, छान छान कलेक्शन आहे या दुकानात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, ब्लॅक कलर मध्ये आहे आणि खूप सुंदर व्हाईट कलरचं यावर डिझाईन्स बनवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता, गावाकडच्या ज्या मुली असतात त्यांना जीन्स घालण्याची खूप इच्छा असते, पण ते असं म्हणतात की जीन्सवरचे जे टॉप असतात ते खूप शॉर्ट असतात, मग त्यांना एकदम ऑड वाटतं आणि त्यांना एकदम इरिटेट सारखं होतं की कसे काय आपण जीन्सवर आपण शॉर्ट टॉप घालायचे म्हणून. पण त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे, ज्यामध्ये तुम्हाला शॉर्ट कुर्तीचा ऑप्शन मिळतं. म्हणजे की तुम्ही शॉर्ट कुर्ती घालू शकता, तुमच्या मनातली इच्छा पण पूर्ण होते. आणि यामध्ये कसं असतं, व्यवसायात गुंतवायचं असेल आपल्याला तर फक्त 25,000 गुंतवायचे आहे. आणि शॉर्ट कुर्ती अशी आहे की ऑनलाईनवर जास्तीत जास्त सेल होत असते. आता कसं आहे ना, बऱ्याच मुली घरातून व्यवसाय स्टार्ट करण्याचा प्रयत्न करतात आणि कसं आहे, कपडा ही गोष्ट अशी आहे की ती कधीच बंद नाही होणार. त्यामध्ये जे डिझाईन्स आहे, जो कपडा आहे तो नवनवीन येतच असतो, त्यामुळे तुम्ही हा व्यवसाय सुद्धा घरातून स्टार्ट करू शकता. यामध्ये प्रिंटेडचं पण शॉर्ट कुर्ती तुम्हाला मी दाखवत आहे, बॅक साईड फ्रंट साईड दोघं साईडला, आणि क्वालिटी पण बेस्ट मिळून जाते. आणि सर्वात महत्वाचं काय आहे माहिती कोणते, जेव्हा तुम्ही इथून या ठिकाणातून प्रॉडक्ट कुठलेही घेऊन जाता तर तुम्हाला प्रॉपर यामध्ये जे बारकोडचं सिस्टम आहे ते यामध्ये तुम्हाला दिसत असतं. म्हणजे की काय, तुम्हाला जर इथून तुम्ही पर्चेसिंग करून घेऊन गेले, म्हणजे या ठिकाणातून जी प्रोसेस असते इथून पर्चेसिंग केलं का ते बिलिंग काउंटरला जात असतं आणि हे जे बारकोड आहे ते स्कॅन होत असतं आणि त्यामध्ये पूर्ण डिटेल्स येत असते की यामध्ये किती प्रकार येणार आहे किंवा ते एका बंचमध्ये किती कपड्यांचा बंच आहे, किती पीसेस आहे, या सर्व गोष्टी त्यामध्ये येत असतात. म्हणून तुम्ही बिनधास्तपणे या ठिकाणातून कपडा खरेदी करू शकता. यामध्ये तुम्ही बघू शकता सिक्वेन्स वर्कचं खूप सुंदर आहे, ज्यामध्ये पूर्ण तुम्हाला सिक्वेन्स वर्कचं काम मिळणार आहे आणि लेंथ पण प्रॉपर येत असते. म्हणजे तुम्ही जीन्स, बेल बॉटम वगैरे जीन्स अशा घालतात ना, त्यावर परफेक्ट हे जे शॉर्ट कुर्तीचं कलेक्शन आहे बेस्ट आहे.
तुम्ही प्रिंटेड ठेवा, प्लेन ठेवा, जसे मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे शॉर्ट कुर्ती दाखवत आहे त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या दुकानात ऍड करायचं आहे. आता बऱ्याच मुलींना प्लेन असे शॉर्ट कुर्ती आवडत असते, ज्यावर कॉन्ट्रास्टचे छानपैकी बटन पॅटर्न दिलेला आहे. 3/4 तुम्हाला छानपैकी स्लीव्ह मिळून जातात. आणि वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन ठेवण्याचा काय फायदा आहे, वेगवेगळे कलेक्शन आपण जर ठेवले तर येणाऱ्या कस्टमरला आपण कुठलेही कलेक्शन आरामात एकदम बिनधास्तपणे दाखवू शकतो. ज्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पण सुद्धा खूप सुंदर जे आहे शॉर्ट तुम्हाला वेस्टर्न वेअर मिळून जातात. म्हणजे वेगवेगळ्या क्वालिटीचे या ठिकाणी भरपूर असंख्य प्रकार आहेत. एका छोट्याशा व्हिडिओमध्ये जास्त कव्हर करणं शक्य नाही होत, म्हणून जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल, अजून कपडे बघायचे असेल, अजून व्हरायटीज बघायची असेल, स्क्रीनवर नंबर आहे त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, पूर्ण डिटेल्स विचारायची आणि त्यातले त्यात जर तुम्हाला फोटो PDF ने मागवायचं असेल तर हमखास PDF ने सुद्धा तुम्ही मागवू शकता. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.